हा मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण या ठिकाणी हे जे सेशन आहे हे लाईव्ह घेतोय अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. ओके, हे यूट्यूबवर लाईव्ह नाही दिसणार, पण ॲपवर आपण घेतोय. तुम्हाला कमेंट्स करत चालायचे आहेत, तुम्हाला लिंक टाकलेली आहे. रुमेनमधील सूक्ष्मजीवांच्या किण्वनामुळे मुख्यतः कोणतं अस्थिर फॅटी ॲसिड तयार होतं? बघा, व्ही एफ ए म्हटलंय. जे मित्र नंतर बघतील त्यांना किती वेळा बघता येईल. बॅचमधले जे विद्यार्थी मित्र आहे, पशुधन पर्यवेक्षकची ही टेस्ट क्रमांक एकवीस या ठिकाणी आहे, तांत्रिकच्या स्पेशल तांत्रिक. बघा, व्ही एफ ए तयार कुठे होत आहे किण्वनामुळे मुख्यत्वे कोणतं? Lactic, citric, malic, acetic, propionic, butyric, oleic, linoleic, palmitic, formic, acetic, succinic. चला उत्तर द्यायचे आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, रुमेन सूक्ष्मजीवांची किण्वनाची प्रोसेस, त्यामुळे जे अस्थिर फॅटी ॲसिड तयार ॲसिड तयार होत आहेत त्यामध्ये एक ॲसिटिक आहे, दुसरा प्रॉपियोनिक आहे, तिसरा ब्युटिरिक आहे. तीन पद्धतीचे ॲसिड्स या ठिकाणी तयार होतात. आता ॲसिटिक म्हणाल तर ते दुधाच्या चरबीशी संबंधित या ठिकाणी असतं. प्रॉपियोनिक म्हणाल तर ते जे तुमचं हे आहे ग्लुकोज किंवा ऊर्जा, त्याच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आणि ब्युटिरिक जे आहे ते रुमेनचं आरोग्य जे आहे त्यासाठी महत्त्वाचं आहे. ओके, चला उत्तर देत चला. महत्त्वाची आहे ही कन्सेप्ट, कामाची आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि त्यावर प्रश्न अनेक वेळा आला आहे. दूध उतरवण्याच्या प्रक्रियेला थेट जबाबदार हार्मोन कोणतं? बघा, मिल्क let down म्हणतोय आपण, सर्वात जबाबदार. बघा, प्रोलॅक्टिन, ऑक्सिटोसिन, प्रोजेस्टेरॉन, एस्ट्रोजेन. दूध उतरवण्याची प्रोसेस आणि जबाबदार हार्मोन आहे ॲक्सिटोसिन, काय सॉरी ऑक्सिटोसिन असं आपण त्याला म्हणतोय. इंटरेस्टिंग आहे, ऑल्व्हिओलाईला ते संकुचित करता आहे आणि दुधाला बाहेर काढते. ओके, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता पुढचं हे जे प्रोलॅक्टिन असतं हे काय करतं माहिती का? दुधाची निर्मिती करतंय. आणि यस, तुमच्यात कमेंट्स करतायत आ, आणि तुम्हाला जमलं पाहिजे. आता काही बेसिकचे अजून काही लेक्चर्स मी ॲड करणार आहे, जसं जनावरांच्या आजारावरचे काही लेक्चर्स ॲड करून मला काही जणांनी कळवलं आहे. तुम्हाला अजून तुमच्या बॅचमध्ये आपली ही पशुधन पर्यवेक्षकची बॅच चालू आहे अभ्यास कट्टा ॲपवर, एम पी एस सी पॅटर्नची बॅच चालू आहे. तांत्रिकच्या अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला अजून काही लेक्चर्स पाहिजे असतील मला कमेंट बॉक्स याच्यामध्ये टाकत चला, कमेंट बॉक्समध्ये टाका आणि व्हॉट्सअपला हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी यावर मेसेज टाकून ठेवा. मी त्यावर पुढचे लेक्चर्स अजून बनवेल. मी बेसिक तर बनवतोय माझ्या पद्धतीने सगळे, पण तुम्हाला काही वाटलं की चला मला हा टॉपिक अजून वाटतोय, याच्यावर जास्त प्रश्न आले, मी माझ्या पद्धतीने सगळं तुम्हाला परफेक्ट देतोच आहे. गायीमध्ये गर्भाशयाच्या संसर्गाचा सर्वात पहिला परिणाम कोणता दिसतो? बघा, गर्भाशयाचा संसर्ग आहे, दुधातील चरबी वाढते, गर्भधारणा अपयशी होते, विलंब होतोय, चारा सेवन वाढतोय, दुधातील एस एन एफ वाढतोय, गर्भाशयाचा संसर्ग झाला, युटेरिन इन्फेक्शन झालं तर काय होतं? चला उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा आहे. बघा या ठिकाणी गर्भधारणा जी आहे ना ती अपयशी होते, सरळ सरळ आहे, किंवा तिला विलंब होतो, कन्सेप्शन फेलर असं आपण त्याला म्हणू शकतो, किंवा डिले इन प्रेग्नन्सी असं सुद्धा आपण या ठिकाणी त्याला म्हणू शकतो. ओके, आणि नंतर मग इतर दुधाची चरबी वाढ वगैरे हे नंतरच्या गोष्टी आहे, पण मिल्क पॅरामीटर नंतर बदलवण्यासाठी हे कारणीभूत ठरतं. पुढे बघा, bypass protein, rumen ungradable protein आपण जे म्हणतोय ते देण्याचा फायदा काय? ते प्रोटीन दिल्यामुळे, ते प्रथिन दिल्यामुळे काय होतंय? रुमेनमध्ये संपूर्ण पचन होतंय, लहान आतड्यामध्ये थेट शोषण होतंय, चरबीचं पचन वाढ होते, खनिजांचं शोषण कमी होतंय. फार महत्त्वाचे मुद्दे हे प्रश्न ना, एकदम जबरदस्त असे प्रश्न या ठिकाणी आपण काढलेले आहे आणि उत्तर तुम्हाला देता आले पाहिजे. चार नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचे. हे जे बायपास प्रोटीन असतं हे काय करतं माहिती का? लहान आतड्यामध्ये थेट शोषणासाठी हे काम करतं. म्हणजे रुमेन न पचता जे स्मॉल इंटेस्टाईन आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट ऑब्झॉर्प्शन त्याचं होत असतं, हे माहीत असलं पाहिजे. आणि ते हाय यील्ड ॲनिमल जे असतात त्यांच्यासाठी हे जास्त महत्त्वाचं असतं. पुढे खालीलपैकी कोणता रोग आहे जो फॅकल्टेटिव्ह इंट्रासेल्युलर जीवाणूंमुळे होतोय? बघा, फॅकल्टेटिव्ह इंट्रासेल्युलर जीवाणूमुळे होणारा रोग कोणता? Tuberculosis, brucellosis, anthrax, foot rot. Interesting आणि महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. कशामुळे? फॅकल्टेटिव्ह इंट्रासेल्युलर जीवाणू, बघा जीवाणूजन्य रोग आहे. हे जे ब्रुसेलोसिस आहे ना, हा तो रोग आहे ब्रुसेलोसिस. ब्रुसेलेज ब्रुसेला मॅक्रोफेजेसमध्ये जगत असतो हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. क्रॉनिक प्लस झुनॉटिक असा हा प्रकार असतो, त्यामुळे हा रोग होतो. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, पोल्ट्रीमध्ये ऑल इन ऑल आउट पद्धतीचा प्रमुख उद्देश काय आहे? बघा, पोल्ट्री फार्म, कोंबड्यांचा व्यवसाय जे आहे, कुक्कुटपालन जे आहे, तिथे ऑल इन ऑल आउट म्हणजे काय? अंडी उत्पादनात वाढ, त्यासाठी म्हणजे कशाचा उद्देश आहे तो? खाद्य खर्च कमी करणे, रोगप्रसार नियंत्रण करणे, वजन वाढ करणे, ऑल इन ऑल आउट. सहा नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. चला कमेंट्स मला पाहिजे पटपट पटपट. बघा या ठिकाणी आम्ही करतो काय, आम्ही या ठिकाणी बॅच वाईज रेअरिंग त्या ठिकाणी करत असतो. ओके, आणि ते डिसीजला ब्रेक करणारं जे सायकल असतं, थोडक्यात रोगप्रसार जे आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी हे केलं जातं. हां, याच्यातून प्रोडक्शन वाढणार तो पण सेकंड बेनिफिट आहे. फर्स्ट म्हणाल तर रोग नियंत्रण या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे जातोय, दुधातील सोमॅटिक सेल काउंट जो आहे, एस एस सी आपण ज्याला म्हणतोय, जास्त उत्पादन आढळल्यास ते कशाचं निदर्शक असतं? Somatic cell count S S C कशाचं निदर्शक असणार आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. उच्च चरबी, कासदहा, मॅस्टिसिस म्हणतोय आपण, ते मास्टिटिस म्हणतोय, पाणी भेसळ, एस एन एफ वाढ. सोमॅटिक सेल काउंट जर वाढला दुधामधला तर तो कासदाह, मॅस्टिटिस याचं ते निदर्शक असू शकतं. W B C plus epithelial thelial cell जे आहेत त्या त्याचा या ठिकाणी आपला वाढ दिसते. आपल्याला माहिती आहे डब्ल्यू बी सी कधी हे होतात, काहीतरी रोग असेल त्याला प्रतिकार करण्यासाठी, आणि मग कास दहा होतोय म्हणजे त्या ठिकाणी त्याचं आपल्याला ते इंडिकेटर म्हणून किंवा इन्फेक्शन इंडिकेटर म्हणून त्याच्याकडे आपण बघत असतो. पुढे मिक्स फेवर, ओके, हा आजार मुख्यत्वे कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे होतो आहे? बघा, मिक सॉरी मिल्क फेवर कशामुळे होतो आहे, ज्याला आपण पर्ट्युरियंट पॅरेसिस असं म्हणतोय. मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, पोटॅशियम ते खनिज आहे, त्याच्या कमतरतेमुळे होतोय. आठ नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर कॅल्शियम जे आहे ना त्याची जर कमतरता झाली तर हा आजार मुख्यत्वे दिसतो. अचानक तो जर ड्रॉप झालाय, ते खनिज कमी पडलंय तर गायीमध्ये ॲनेस्ट्रस ज्याला उष्णता न येणे म्हणतोय, याचं सर्वसामान्य कारण काय बघा. उष्णता न येणे, हीट न येणे, ॲनेस्ट्रस असा शब्द आहे त्याला. कशामुळे? जंतू संसर्ग आहे, पोषणातील ऊर्जा, प्रथिनाची कमतरता आहे, हवामानात बदल आहे, बाह्य परजीव आहे. उत्तर देता आली पाहिजे, त्या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला जमलं पाहिजे. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर बघा. गाईमध्ये एनर्जी असली पाहिजे. दुसरं प्रोटीन डिफिशियन्सी जर त्या ठिकाणी असेल, ऊर्जा आणि प्रथिन दोन्ही कमी असेल ना तर मग उष्णता येत नाही, हीट येत नाही. ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. एकदम बेसिक स्वरूपाचा म्हणजे एकदम कॉमन असा कॉज म्हणून याच्याकडे बघितलं जातं जनावरांच्या बाबतीमध्ये. पुढे पोल्ट्री लिटरमध्ये अमोनिया जर वाढवला तर सर्वात आधी कोणती प्रणाली प्रभावित होईल? चला उत्तर देता आलं पाहिजे. पोल्ट्री लिटर अमोनिया वाढवला, पचन संस्था, श्वसन संस्था, प्रजनन संस्था, स्नायू संस्था, पोल्ट्री लिटर. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कशाला डॅमेज करणार? श्वसन संस्था, ज्याला आपण रेस्पिरेटरी सिस्टीम असं म्हणतोय त्यामध्ये. आणि अमोनिया म्हणजे एन एच थ्री हे लक्षात ठेवा, उद्या तसाही तुम्हाला एन एच थ्री म्हणून सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतं. लंग्स डॅमेज डॅमेज करण्यामध्ये सुद्धा ते कारणीभूत ठरू शकतं.
पुढे कोणता रोग आहे? व्हेक्टर बॉर्न व्हायरल डिसीज आहे. बघा, व्हेक्टर बॉर्न व्हायरल डिसीज असलेला रोग तुम्हाला विचारलेला आहे. P P R, blue tongue, haemorrhagic septicaemia, black quarter. बघा बरं का, व्हेक्टर बॉर्न डिसीज. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि याचं उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. आठवत बघा, आठवत चला, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. त्याला ब्ल्यू टंग असं म्हटलं जातं. कसं निळी जीभ त्या ठिकाणी होती आहे जनावराची, त्या संदर्भातलं हे हा आजार आहे. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न, रुमिनंट जनावरांच्या आहारामध्ये युरिया मिसळण्याची सुरक्षित कालमर्यादा किती आहे? बघा किती टक्के युरिया, झिरो पॉईंट फाईव्ह, एक, दोन, पाच. बघा बरं का, हे उत्तर चुकायचं नाही आणि मी रिपिटेशन अजिबात करत नाही, तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे. एक टक्क्यापर्यंत युरिया तुम्ही मिक्स करू शकतात. त्याला अमोनिया टॉक्सिसिटी रिस्क असा शब्द आहे खरं म्हणजे. ओके, तुमच्या तांत्रिकच्या याच्यात तो तुम्ही अभ्यासलेला सुद्धा असणार आहे. पोल्ट्रीमध्ये फोटो पिरियड, ज्याला प्रकाश कालावधी म्हणतोय, याचा थेट परिणाम कशावर होतोय? किती तिथे ऊन पडतं आहे, अंड्याचा आकार, लैंगिक परिपक्वता आणि अंडे उत्पादन, कवचाची जाडी, अंड्याचा रंग. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. फोटो पिरियडचा इफेक्ट कशावर होतो आहे, लाईट अफेक्ट्स कशावर होतो आहे, सगळ्यात महत्त्वाचं लैंगिक परिपक्वता आणि अंड्याचं जे उत्पादन आहे, ज्याला आपण सेक्शुअल मॅच्युरिटी म्हणतो आहे किंवा एग लेईंग हार्मोन्स जे म्हणतो आहे, त्याच्यावर याचा इफेक्ट होतो आहे. आणि त्या हार्मोन्समध्ये एक एल एच हार्मोन तुम्हाला माहीत असलं पाहिजे अंड्याच्या उत्पादनासंदर्भातला, आणि दुसरं जी एन आर एच हे हार्मोनसुद्धा तुम्हाला माहीत असावं अंड्याच्या उत्पादनासंदर्भातलं. थोडेसे अतिरिक्त मुद्दे. आता कोणता रोग आहे भारतामध्ये नोटिफिएबल डिसीज म्हणून घोषित आहे? बघा, नोटिफिएबल डिसीज भारतामध्ये mastitis, foot and mouth disease ज्याला आपण एफ एम डी म्हणतोय, milk fever, ketosis, notifiable disease. या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. नोटिफिएबल जो की खूप जास्त प्रमाणात आढळतो, त्याला फूट अँड माउथ डिसीज ज्याला एफ एम डी असं सुद्धा म्हटलं जातं. तोंड आणि पाय या दोघा ठिकाणी तो इफेक्ट करणारा एक म्हणजे कंपल्सरी गव्हर्नमेंटला त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं, त्याची रिपोर्टिंग तुम्हाला करावी लागते. उद्या तुम्ही जेव्हा सुपरवायझर म्हणून जाल त्यावेळेस सुद्धा रिपीट ब्रीडिंग असलेल्या गायीमध्ये योग्य निदानासाठी कोणती तपासणी? Repeat breeding.
दुधाची, गर्भाशय व प्रजनन मार्गाची, त्याच्यानंतर मूत्र तपासणी, शेण तपासणी, रिपीट ब्रीडिंग. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा आहे. रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट आपण ज्याला म्हणतोय तो आपल्याला माहीत असावा आणि ते म्हणजे गर्भाशय आणि प्रजनन मार्ग जे आहे त्याची तपासणी या ठिकाणी करणं आवश्यक असते, ती सर्वात महत्त्वाची असते. पुढे पशुखाद्यामध्ये आढळणारा प्रमुख अँटी न्यूट्रिशनल फॅक्टर कोणता? बघा, पशुखाद्यात आढळतोय तो anti nutritional, cellulose, tannin, starch, glucose, पशुखाद्य anti nutritional असं म्हटलेलं आहे, त्याला फॅक्टर म्हटलेला आहे आणि महत्त्वाचा आहे तो अत्यंत. बघा, आणि तो असतो टॅनिन. काय टॅनिन? उत्तर देत चला, उत्तर देत चला. प्रोटीन बाइंडिंग म्हणून टॅनिनला आपण ओळखतो. डायजेस्टिबिलिटी जी आहे ती त्या ठिकाणी कमी करणारा तो घटक असतो. पुढे जातोय आपण, पोल्ट्रीमध्ये फीड कन्झर्वेशन रेशिओ जो असतो ज्याला आपण एफ सी आर असं म्हणतोय. फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल ना एफ सी आरचा, फीड कन्व्हर्जन रेशिओ हा कमी असतोय म्हणजे काय? खराब वाढ, जास्त खाद्य खर्च, उत्तम उत्पादन कार्यक्षमता, रोगप्रसार जास्त. एफ आर सी म्हणजे काय? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लो एफ सी आर जो असतो तो नेमका कशामुळे होतो आहे? तर उत्पादन कार्यक्षमता जी असते, उत्तम उत्पादन कार्यक्षमता, त्यामुळे तो कमी असतो, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. उत्पादन कार्यक्षमता. पुढे जातोय आपण, गाईच्या दुधातील एकूण प्रथिनांपैकी कॅशिनचं केशिनचं प्रमाण साधारणतः किती असतं? बघा, दूध जे आहे गाईचं दूध, त्याच्यामध्ये प्रथिन आहे आणि त्यामध्ये केसिन आहे. त्या प्रथिनामध्ये केसिन किती? चाळीस, साठ, ऐंशी, पंच्याण्णव. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, महत्वाचा आहे, कामाचा आहे. मिल्क प्रोटीन ब्रेकडाऊन ज्याला आपण म्हणतोय ते त्या ठिकाणी तुम्हाला माहीत असावं गाईच्या दुधाबाबत. तर चाळीस टक्के नाही, साठ टक्के नाही, पंच्याण्णव नाही, ऐंशी टक्के क्रेसिन असतं, केसिन असतं, सॉरी माफी असतं, ऐंशी टक्के हे केसिन असतं. पुढे जातोय, कोल्ड चेन खंडित झाल्यास सर्वात जास्त धोका कशाला असतो? कोल्ड चेन आहे ती खंडित झाली आहे, खाद्य, लस ज्याला आपण व्हॅक्सिन्स म्हणतोय, लसी, खनिज मिश्रण, व्हिटॅमिन प्रीमिक्स, कोल्ड चेन खंडित झाली तर सर्वात जास्त धोका. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी आतापर्यंतचे वीस टेस्ट पेपर्स या ठिकाणी घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये झालेले पहिले सुरुवातीचे जे पेपर्स आहे ना, झालेले पेपरसुद्धा मी मला वाटतं पंधरा वीस पेपर्स झालेले घेतलेले आहेत आणि आता नवीन वीस टेस्ट पेपर घेतो. म्हणजे तुम्हाला तांत्रिकचं सगळं कव्हर होतंय, एक दिशा भेटते. आणि मग याचे बेसिक लेक्चर आहे ते सुद्धा तुम्हाला बघायचे. त्यात अजून काही लेक्चर जसं परीक्षा डिक्लेअर होईल का तेव्हा मी लाईव्ह सेशन घेणार आहे, तुम्ही बिंदास्त राहा. ओके, म्हणजे तुम्ही जसं परीक्षा जवळ येईल तेवढे लेक्चर्स आपले वाढत जातील. पण आता सध्या जे टाकलेले आहेत टेक्निकल नॉन टेक्निकल ते सगळे धनाधन धनाधन बघून टाका. ओके, ते बघणं तुमचं काम आहे. आता एक कोल्ड चेन खंडित झाली, सगळ्यात जास्त धोका लसींना किंवा व्हॅक्सिन्सला होतो हे माहीत असावं. पुढे खालीलपैकी कोणती योजना थेट दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे? बघा, दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी असलेली योजना तुम्हाला विचारलेली आहे. P M F B Y, D D D I D F ज्याला आपण डेअरी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फंड म्हणतो आहे, P M J D Y, P M A Y, दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठीची योजना होती आहे. डायरेक्ट शेतकऱ्यांना इंटरेस्टिंग महत्त्वाची आहे आणि ती ही आहे डेअरी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फंड आपण ज्याला म्हणतोय, म्हणजे सगळं पायाभूत सुविधा वगैरे देण्याचं काम या योजनेतून होत असतं. पुढे गायीमध्ये कॅल्विंग नंतर तात्काळ आढळणारा सर्वात मान्य सामान्य असा मेटाबॉलिक आजार कोणता? बघा बरं का, कॅल्विंग नंतरचा ketosis, milk fever, bloat, laminitis. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग हे महत्त्वाचं आहे, म्हणजे लगेच होतो तो, आणि तो असतो मिल्क फेवर. कोणता? मिल्क फेवर हा तो आजार असतो. पुढे जातोय मी. पोल्ट्रीमध्ये डी बिकिंग करण्याचा मुख्य उद्देश काय असतो? बघा, पोल्ट्री फार्म, कुक्कुटपालन, अंडे उत्पादनात वाढ करायची, खाद्य बचत करायचे, कॅनिबलिझम रोखायचे, वजन वाढवायचंय, डी बेकिंग. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. आणि कॅनिबॅलिझम रोखणे हा त्या ठिकाणी त्याचा उद्देश आहे, काय माहीत असावा. पुढे पशुपालनामध्ये व्हॅल्यू ॲडिशन या संकल्पनेचा अर्थ काय? व्हॅल्यू ॲडिशन करायची म्हणजे काय करायचं आहे? जनावरांची संख्या वाढवायची आहे, दूध आणि मांस प्रक्रिया करून जास्त आर्थिक मूल्य मिळवायचं आहे, उत्पादन खर्च वाढवायचा आहे, कर वाढवायचा आहे. उत्तर पशुपालन. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग महत्वाचं आहे. व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे काय? दूध आणि मांस जे आहे याच्यावर प्रक्रिया करायची आणि जास्तीत जास्त हे मिळवायचं, म्हणजे दुधापासून पनीर बनवणं असेल, चीज बनवणे असेल, कर्ड बनवणे असेल, अशा गोष्टी हायर इन्कमसाठीच्या गोष्टी याच्यामध्ये होत असतात व्हॅल्यू ॲडिशनमध्ये. पुढे खालीलपैकी कोणता रोग आहे? तो प्रोटोझोल डिसीज आहे. बघा, प्रोटोझोल, कॉकिडॉइसिस, त्याच्यानंतर Newcastle disease, tuberculosis, P P R, protozoal. चोवीस नंबरचा प्रश्न आहे आणि डिसीजचे प्रकार जे आहे त्याला इफेक्ट करणारे ते तुम्हाला माहीत असले पाहिजे. कॉकिडिओसिस हा जो डिसीज आहे हा प्रोटोझोल डिसीज या ठिकाणी आहे. भारतातील दुग्ध क्रांतीचे जनक, मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर फक्त तुम्हीच देणार आहे, मी देणार मी देणार नाही. फादर ऑफ व्हाईट रिव्हॉल्युशन आपण ज्यांना म्हणतोय, दुधाचा महापूर त्यांनी आणला. ओके, आणि ते कोण आहेत बघा, एम एस स्वामीनाथन कोण आहे? हरित क्रांतीचे जनक आहे. नॉर्मन बोरलॉग हे भारताच्या हरित क्रांतीचे जनक, नॉर्मन बोरलॉग हे जगाच्या हरित क्रांतीचे जनक. ओके, होमी भाभा यांचा इथे संबंध नाही, वर्गीस कुरियन. ओके, माहीत असं. हे पी डी एफ सगळे तुम्हाला अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर देतोय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे बघू शकता. शेवटी पुन्हा ॲनालिसिस सुद्धा त्याचे दिलेले आहेत, त्यामुळे ही पी डी एफ डाउनलोड करा, अभ्यास करा. प्रिंट नाही काढायची गरज, मोठा अक्षर आहे, तुम्ही पी डी एफ स्वरूपात सुद्धा वाचू शकता. प्रिंटवर जास्त खर्च करत बसू नका, पण शेअर करता येईल तुम्हाला आपल्या मित्रांना. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. पटपट पटपट आतापासून तयारी सुरू करा. जाहिरात येण्याच्या आधी तुमचा अभ्यास झालेला असला पाहिजे. थांबूया, धन्यवाद.